आज मंगळवार हो ह न मोडेचा दिस नुसताच बसून जाल दिस. काय आमचे वाडी खत बटाऱ्या चरीव ह काय माझा अंदाज ह बटाऱ्या ना आमच्या पलाटातच हवा. पण पाहतो मला तर वाटत ना बटाऱ्या आमचे पलाटातच हवा आणि ते वयचे काजूशीच हवा तथच हवा. जाण पाहायला लागल तर पायडी बिडी घ्यायला लागल. दोन्ही पोरा हो रस्ती ना बरा होता. दोन्ही पोरा हो भेटती ना तर त्या आमचा पोर सांग त्या तर गेला हवा चालत. सगळी पोरं आता चालत, आता माणसा हो गेली सगळी कामाला. तर काय करू काय काय करावा. एकला तर एकला तर मी टेपरी घेईन, पोरा होई तर त्यांना हाक देतो, नाही तर वाघरू मांडून ठेवितो न पायडी एकलाच घेतो. पाहतो काठी हो बारीक आयो पाहतो बरं पोरा हा होई का. ए नाम्या भावड इकडे ये ना.
काय रे अंदाजे भाऊ कशावर?
अरे इकडे तर ये. काय रे नाम्या भाऊ कुठं जास?
कोट ना इकडं चालतो.
ए नाम्या भाऊ, अरे आमच्या पलाटात ना बटाऱ्या आहे, माझा अंदाज आहे, मला माहित आहे. काय त्या पाय वहीचे तिथे तो काजू आहे ना तिथेच बटारे आहे. तर आपले दोन्ही पोरा हो आणतात तर आपले जातो आणि आणतो तिथं ना आपले पायडी बिडी घेतो तर आपल्याला ससा भेटता. तू नाम्या भाऊ जा मोहर, मी येतो दोन एक पोरा हो घेन ना वाघर हो घेन येतो. तर तू मोहर चल मी आणू. हा हा दोन्ही माझा अंदाज आहे ना बटारे हवा आमच्या पलाटातच हवा. तो वाघरा घेतो न जातो पलाटात.
दौऱ्या लागला दगड लोटाया, वाडगीन लागली सोंगटा पेटवाया.
तो वाघरा हवा हा
दौऱ्या लागला दगड लोटाया, वाडगीन लागली सोंगटा पेटवाया. आली काली टीव्ही पोरगी धावून, आली काली.
अ पोरा हो, पोरा हो, ए पोरा हो. कोणीच घुसलं मेला, एक पण पोर नाही ते. नाम्या भाऊ तर इकडशीच गेला.
गेल माझा डोशी हो रागा गेला ना. आता मला बटारेवर जायचं दिसाल. बटाऱ्या पहिले आम्ही भू मारेल, मग पहिला रान हो पका ना. मग कसा नाम्याला पण माहित होवा, माना पण माहित होवा. कसा तर पाहत होतो जास्त पाहत.
अंदाजे भाडचे मागून गेलो ना का एक बार पण नाही फसेल, त्यांचे पलाटात बटारे राहतात.
नाम्या भाऊडलं हो मी ह्या पुढा कोठे पण नाम्या भाऊड पुढा मी ह्या घालवला तसंच जाऊन पाहायला ग. पण वाघूर तर घेऊन निघलो ह, पण पोरा तर नाही दिसली. पोरा दिसली तर घेऊन जा, नाही दिसली तर एकला जा. नाम्या भाऊड हो ह वाघूर मांडून नाम्या भाऊड का देतो आणि एकला पायडे घेतो. त्याचे करता तर मला काय सांगत अंदाजा अंदाजा भाऊ मला सांगत की उद्या काय होल त्याचा अंदाज मला आज आहे ना. त्याचे करता मला सगळी गावातली लोक सांगत अंदाजा भाऊ. त्याचे करता आत्ता तर निघलो हा बटारे व, पण बटारे घेऊन येईन. अरे पण त्याला थोडा खो काहीतरी जादूटोणा हो करायला लागत. म्हणजे तू मग थोडासा जादूटोणा करून ठेवतो ना. पानाची सागाची पानं देऊन दाबून ठेवायला लागत होतं. नाम्या भाऊ नुसताच केला हवा, तिला काय माहित काय? यशी सागाची पानां ती ठेवून कवली घालायला लागत, दाबून ठेवायला लागत. तिचे करतात मग बटाऱ्या भेटत. अशी आपण आमची जुनी जुनी परंपरापासून नाम्या भाऊ यो आत्ताचा मानव किती वर्ष झाली याच करतो. त्याचे करतात तर आपले बटाऱ्या फसत नाही. त्या तो नाम्या भाऊ गेला नाही दिसलो तो. नाम्या भाऊ गेला तो ना. हो नाम्या भाऊ तर मी या कोठच नाही थांबाय सांगेल न. यो नाम्या भाऊ होवा तरी कुठं वा.
अंदाजे भाऊ हो इकडं मी.
अरे काय करीतो हो? ए नाम्या भाऊ चल लवकर. ए नाम्या भाऊ बाहेर गेलता मग चल. अरे पोरा हो नाही मला भेटली ती, पोरा हो नाही भेटली नाही ते दोन्ही पोरा घेऊन येतो. आता वाघूर मांडून ठेवू आणि दोघं तू वाघरेशी थांब न मी पायडे घेतो. हो तर चल पाहू काय होत. अरे भाऊ, ए भाऊ ती तिकडं पोरा, ती ती पोरा, अ पोरा हो इकडे या तर, या या या.